नमस्कार मैत्रिणींनो, Suhasini Suresh Pande यूट्यूब चॅनेलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. भजन पस कसे पाठ करावे हे मी माझ्या या चॅनेलवरून वेगवेगळी भजनं तुम्हाला या चॅनेलमधून सांगत असते, म्हणून दाखवत असते आणि त्यातले ठोकताळे किंवा कसं पाठ करायचं याच्या मी टिप्स सांगत असते तुम्हाला आणि ते तुम्हाला आवडतात. आज मी तुम्हाला एक गुरुचं भजन म्हणून दाखवणार आहे. या भजनाचे बोल आहे भाव फुलांची माला. ऐकूया. हे भजन आम्ही गुरुपौर्णिमेला किंवा जिथे गुरुपूजा सुरू असते तिथे आमच्या ग्रुप भजन सादर करताना हे गुरुचं गाणं आम्ही नेहमी म्हणतो बरं का. ऐकूया भाव फुलांची माला. भाव फुलांची माला माला, भाव फुलांची माला माला, भाव फुलांची माला. अर्पिन आपुल्या गुरुरायाला, अर्पिन आपुल्या गुरुरायाला, भाव फुलांची माला माला, भाव फुलांची माला माला, भाव फुलांची माला. हे भाव फुलांची माला हे दरवेळेस तीनदा म्हणायचं. हे पहिलं ध्रुवपद झालं. यात चार कडवे आहेत बरं का, ऐकूया. पहिलं कडवं. देव्हाऱ्यामध्ये सुंदर मूर्ती, देव्हाऱ्यामध्ये सुंदर मूर्ती, चित्ती वसू दे ही जय मूर्ती, चित्ती वसू दे ही जय मूर्ती. स्फूर्ती चढू दे हरिभजनाला, स्फूर्ती चढू दे हरिभजनाला, भाव फुलांची माला माला, भाव फुलांची माला माला, भाव फुलांची माला. पहिलं कडवं झालं, आता दुसरं कडवं. तीन ओळीचं कडवं आहे आणि प्रत्येक ओळ दोनदा म्हणायची आहे. चित्तीचा तो धागा घेऊन, चित्तीचा तो धागा घेऊन, प्रेमाची ती फुले वेचून, प्रेमाची ती फुले वेचून, घे स्वरूपी तू मिळवून त्याला, घे स्वरूपी तू मिळवून त्याला, भाव फुलांची माला माला, भाव फुलांची माला माला भाव फुलांची माला. दोन कडवे झाले, आता तिसरं कडवं. अज्ञानाची करुणी वाट, अज्ञानाची करुणी वाट, ज्ञानाची उजळून ज्योत, ज्ञानाची उजळून ज्योत. प्रेम भरे मी पाहिन प्रभुला, प्रेम भरे मी पाहिन प्रभुला, भाव फुलांची माला माला भाव फुलांची माला माला भाव फुलांची माला. तिन्ही कडव्याची ओळ सारखीच आहे. चौथं कडवं मात्र शेवटचं थोडंसं उंच आहे बरं का. तार म्हणे रे सद्गुरुदेवा, तार म्हणे रे सद्गुरुदेवा, सांभाळ अमुचा प्रभु तू करावा, सांभाळ अमुचा प्रभु तू करावा. इतुके मिळू दे याले कुराला, इतुके मिळू दे याले कुराला, भाव फुलांची माला माला भाव फुलांची माला माला भाव फुलांची माला. अर्पिन आपुल्या गुरुरायाला, अर्पिन आपुल्या गुरुरायाला, भाव फुलांची माला माला भाव फुलांची माला माला भाव फुलांची माला. मैत्रिणींनो, असं हे चार कडव्याचं अतिशय सुंदर भजन आहे. <clears throat> पहिलं कडवं देव्हाऱ्यामध्ये सुंदर मूर्ती, देव्हाऱ्यामध्ये सुंदर मूर्ती. नंतर दुसरं कडवं काय आहे? अज्ञानाची करुणी वाट. दुसरं कडवं आहे अज्ञानाची करुणी वाट. तिसरं कडवं काय आहे? तर एकानंतर एक चार कडवे आहेत आणि त्याच्या चाली सगळ्या सारख्याच आहेत बरं का. पहिल्यासारखीच दुसरी, दुसऱ्यासारखीच तिसरी, आणि मग चौथ्या कडव्याची मात्र थोडीशी उंच चाल आहे. तुमच्या लक्षात आली असेल, चौथ्या कडव्याची चाल कशी आहे? थोडी उंच आहे. तार म्हणे रे सद्गुरुदेवा, तार म्हणे रे सद्गुरुदेवा, सांभाळ अमुचा प्रभु तू करावा, सांभाळ अमुचा प्रभु तू करावा. इतुके मिळू दे याले कुराला, इतुके मिळू दे याले कुराला, भाव फुलांची माला माला भाव फुलांची माला माला भाव फुलांची माला. अर्पिन आपुल्या गुरुरायाला, अर्पिन आपुल्या गुरुरायाला भाव फुलांची माला माला भाव फुलांची माला माला भाव फुलांची माला. फक्त चौथं कडवं थोडंसं अवघड आहे, तुम्ही दोनदा तीनदा ऐकलत ना तर तुमच्या लक्षात राहील. पहिलं कडवं आहे <clears throat> देव्हाऱ्यामध्ये सुंदर मूर्ती. दुसरं कडवं आहे चित्तीचा तो धागा घेऊन ये, बरं का. त्या प्रत्येक कडव्याचे सुरुवातीचे शब्द लक्षात ठेवायचे. नंतर तिसरं दुसरं कडवं चित्तीचा तो, तिसरं कडवं अज्ञानाची करुणी वाट, अज्ञानाची करुणी वाट, आणि चौथं कडवं तार म्हणे रे सद्गुरुदेवा. म्हणजे इतकं आळवून आळवून म्हटलेलं आहे हे भजन की खरोखर डोळ्यात पाणी येतं हे भजन ऐकताना. मैत्रिणींनो, आम्ही पाच सात आठ वर्षापूर्वी ई टी व्हीवर भजन स्पर्धेला गेलो होतो औरंगाबादला, बरं का. तर जाताना रेल्वेमध्ये असेच आमच्यासारखे एक दोन ग्रुप आम्हाला भेटले, तर त्या ग्रुपमध्ये हे गाणं म्हणत होते. आणि त्यावेळेस काही एवढं यूट्यूबचंही प्रस्थ नव्हतं आणि मोबाईल इतके नव्हते, त्यामुळे आम्ही काय केलं, माझ्याकडे नेहमी पर्समध्ये कागद पेन असायचा, मी ते कागदावर त्यांच्याकडून म्हणताना भजन लिहून घेतलं होतं. एकदा दोनदा त्या महिलेला म्हणायला लावलं आणि ते लिहून घेतलं होतं. आणि मग आम्ही इकडे आल्यावर आमच्या ग्रुपमध्ये सगळ्यांनी ते पाठ केलं. तर हे भजन पक्कं पाठ झालं आहे, जवळजवळ आठ दहा वर्ष झाली असं हे जुनं भजन आहे. तर ते मला खूप आवडतं. आता आपण यूट्यूबवर सर्च केलं तर आपल्याला लगेच मिळतं, पण त्यावेळेला कसं लगेच मिळायचं नाही भजन, कुठे आहे काय आहे, गाण्याची पुस्तकं वगैरे एवढं काही नव्हतं. कोणी म्हणलं की ते ऐकायचं आणि लिहून घ्यायचं अशी पद्धत होती पूर्वी, नाही का. तर असंही जुनं भजन आहे. तुम्हाला आवडलं असेलच तर तुम्ही नक्की हे भजन मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले आहे, ते तुम्ही लिहून घ्या. लिहून घेतलं म्हणजे मग ते बरोबर म्हणताना लगेच पाठ होतं. समोर लिहिलेलं असलं की आपण बघून बघून म्हणू शकतो, नाही का. आणि हे भजन जर तुम्हाला माझं आवडलं असेल तर माझ्या या भजनाला लाईक करा, मैत्रिणींना शेअर करा आणि माझ्या या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद परत एकदा मैत्रिणींनो, भेटूया परत दुसऱ्या पुढच्या भजनामध्ये. धन्यवाद.